जसं आपल्या सणाला असतं ना इथं, म्हणजे आपण जो गडवा म्हणतो त्याला आपण इथं वरती स्वस्तिक वगैरे काढतो. हॅलो नमस्कार, कसे आहे सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती आणि मस्त मेकअप वगैरे केले, छान ड्रेस वगैरे घातला आणि म्हटलं तर किचनमध्ये जाऊयात काम करायला. आवरल्यावरती असं कोण कोण आपल्याला लगेच बाहेर घेऊन जाणार आहे. सो मग भांडी क्लीन करायला आले आणि एवढं सगळं आवरून आले आणि मस्त करावं म्हटलं आता काम. तर इथं आल्यावर समजलं की आपलं भांड्याचं लिक्विडच समजलेलं आहे, संपलेलं आहे. असं तुमच्या बाबतीत झालं की तुम्हाला पण असा राग येतो का? मला पण खूप चिडचिड झा झाली होती आणि मी एकटीच अशी चिडचिड करत होते, कारण एकदा एकदम इतकं छान आवरून वगैरे जायचं आणि त्यात मग असा घोटाळा म्हटलं की कसं तरी वाटतं. सो मग गेले पटकन आणि लिक्विड आणलं आणि हे फोडायचं म्हटलं ना की मला निवांत वेळ हवा असतो, कारण मी त्यातलं सगळं पुसून पुसून काढून घेते. थोडं जरी टाकून द्यायचं म्हटलं ना की मग माझ्या लई राग येतो असं होतं. कारण हे एकतर भेटता भेटत नाही, कारण मी ह्याची किंमत भोगली आहे असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. कारण मला असं कुठलं लिक्विड वगैरे जास्त वापरायला आवडत नाही, हेच लिक्विड मला खूप जास्त आवडतं. आणि आता मी धायरीला गेलते ना तेव्हा एकदम पाच सहा पॅकेट आणून ठेवलेत, त्यामुळे खूप जास्त जपून जपून वापरते. आणि भांड्याचा गिराडा होता सगळा ह्याच्यामध्ये बेसिनमध्ये आणि मग हे लिक्विडचं म्हटलं नको पुसत वगैरे बसायला, पटकन जे काय बॉटलमध्ये काढलेलं आहे ना ते काढून घेऊयात आणि नंतर ना मग ते जे काय प्लास्टिकच्या बॅगमध्ये शिल्लक राहिलेलं आहे ना ते तोपर्यंत खाली निथळून मग सगळे शेवट तळात जाऊन बसेल आणि मग व्यवस्थित ते पुसून घेता येईल मला. त्यामुळे माझं लिक्विड वायासुद्धा जाणार नाही. आमचा धनुष काय करतोय माहिती आहे का, जोरा जरी पाणी पिला ना तर लगेच ग्लास बेसिनमध्ये, दुसऱ्या वेळेस घेतलं की लगेच ग्लास बेसिनमध्ये. म्हणून मी त्याचं ना बाटलीतच त्याचं पाणी भरून ठेवते, जेणेकरून तो दिवसभर ग्लासला ताप देणार नाही. पण तो सहाचे सहा ग्लास जोपर्यंत बेसिनमध्ये टाकून देत नाही ना तो तोपर्यंत त्याच्या बॉटलचा वापर करत नाही. आणि आजकाल मी थोडंसं बॉटल त्याला कमीच करते, कारण काय होते ना इतकं ग म्हणजे गरम पाणी होते ना बॉटलमध्ये ठेवलं तरी, आणि ती बॉटल नेहमी वरच पडलेली असते. सो मग त्याला पण गरम पाणी प्यायला नको वाटतं, म्हणून तो काय करतो नेहमी घेतो ग्लास नवीन ट्रॉलीमधला काढून आणि लगेच पाणी पिऊन बेसिनमध्ये टाकून देतो. एका अर्थाने ही सवय चांगलीच आहे की त्याला पण त्या गोष्टी कळतायत. पण कधी कधी मला पण असं भांड्यांचा ताप पडला की राग येतो. आणि कधी काय होतं माहिती आहे का, मी गेले ना पाणी प्यायला तर मला एक ग्लास पण तिथं सापडत नाही, म्हणून माझी खूप जास्त चिडचिड होते. आणि मला माहिती आहे हे फक्त माझ्या घरामध्येच नाही तर तुमच्या घरामध्ये पण सेम असंच असणार आहे, कारण लहान मुलांना सवयच असते असं करायची, ते नेहमी आगाऊपणाच करतात जास्त. इथे मला माठ वगैरे घासून घ्यायचा होता, गेले दोन तीन दिवस झालं माठ घासलेला नव्हता आणि तुम्हाला तर माहितीच आहे मी दोन तीन दिवसातून माठ घासते. सो मग म्हटलं आज माठ पण क्लीन करून घेऊयात. फिल्टरला पाणी पण भरलेलं होतं, सो म्हटलं एकदा खाली करून घेऊन परत फिल्टर फिल्टर वगैरे मला लावता येईल.
माठाच्या वरचं जे काही झाकण आहे ना ते वे-, ते पण मी त्याच वेळेस धुवून घेते आणि मला झाकण ते खूप जास्त आवडते, एवढं जड आहे ना आणि जेव्हा ते धुते ना तेव्हा त्यातून मातीचा वास येतो. आज मी एक मोठी गंमत केली, जेव्हा माठ धुवत होते ना त्यावेळेस सगळे स्क्रॅचेस ना बेसिनला, बेसिनचे जे भांडे आहे ना त्याच्यामध्ये पडलेत आणि ते खूप विचित्र दिसते. इथे परत मी फिल्टर वगैरे चालू केला कारण आधीचं सगळं पाणी संपून गेलं होतं आणि मग अर्ध्याच्या वरती माठ भरला होता. पण ठीक आहे म्हटलं अजून थोडासा भरते आणि त्याच्यानंतर मग लगेच माठ मी उचलून घेते तिथून. ते सगळं होतंय तोपर्यंत म्हटलं बसायला नको, खूप दिवस झालं मी हे जे, अ, आहेत ना काचा वगैरे त्या काय मी क्लीन केलेल्या नव्हत्या. ज्या खालच्या दोन असतात ना त्याच क्लीन करते, कारण वरचं मला रोज रोज ते क्लीन करणं नाही होत किंवा इतकं परे म्हणजे असं रोज रोज, अ, दगदग करणं सहन म्हणजे होतच नाही मला. वरती चढा आणि ते पुसून घ्या आणि वरचं एवढं खराब पण होत नाही. आता अलीकडचं जे काच बघताय ना तुम्ही तिथं खूप सारी धूळ बसलेली, ते क्लीन केल्याच्या नंतर ना समजतं. जेव्हा, अ, म्हणजे क्लीन करत नाही ना दोन तीन दिवसातून एकदा, तेव्हा त्याच्यावरती ना एकदम असा फर्निचरवरती थर बसतो आणि त्याची जी शाईन आहे ना ती पूर्ण अशी निघून गेल्यासारखी वाटते. असं वाटतं की अरे कसं दिसतंय हे. पण जेव्हा आपण सगळं क्लीन करून घेतो ना तेव्हा ते एवढं चकाचक होतं आणि असं वाटतं की आत्ताच नवीन बसवलं आहे का काय हे सगळं. तुम्ही बघू शकता ह्या काचेवरती ना एवढी घाण होती ना, सगळं तेलकट डाग त्याच्यावरती उडलेले होते आणि क्लीन झाल्यानंतर ना बघा ते किती मस्त दिसतंय ना. आता ना मी ही क्लीन करायला मला खूप जास्त वेळ गेला, पण मी हे पटपट पटपट व्हिडिओ शूट केलेला आहे. त्यामुळं आपण किती कामांना वेळ घालवतो ना हे आपल्याला पटकन समजत नाही. पण मी खरंच सांगते, मी जर एकदा किचनमध्ये आले ना तर माझे दोन तास कुठं जातात ना ते समजत नाही. म्हणजे एवढं सगळं पुसावं, क्लीन वगैरे करावं लागतं. ज्या वरचं जे बॉक्स दिसत आहेत ना तिथं पण मला असं वाटतं की आता एकदा हात फिरवावा, कारण ते पण खूप खराब झालेलं आहे. पण एकटीनं एवढं प एवढं वरती चढणं काय पॉसिबल नाही आहे आणि आम्ही सीडी वगैरे काहीच बनवून घेतलेलं नाही आहे. सो मग म्हटलं नको रिस्क घ्यायला, कारण मला तर खूप भीती वाटते पाय वगैरे घसरून खाली पडायची. आपल्यावरती सगळं घर चालते, म्हणजे जे बाकीचे हे दोघंजण आहेत ते माझ्यावरती डिपेंड आहेत घरातल्या कामासाठी तरी. सो काहीतरी अडचण नको. बऱ्याच जणांना किचन बघायचं आहे, कारण त्यांच्या घरी पण त्यांना असं, अ, हे करून घ्यायचं आहे, फर्निचर वगैरे करून घ्यायचं आहे. तर हे थोडंसं दाखवलं, चिमणीच्या वरती जो पूर्ण बॉक्स ठेवलेला आहे आतून पूर्ण मोकळे. असा विचार करत होते की आतमध्ये अजून एक बॉक्स बनवला असता तर तिथं काहीतरी माझं स्टोरेज बसलेलं बसलं असतं, कारण आता हे स्टोरेज जरासं मला कमी पडतंय, कारण वस्तू जास्त वाढत आहेत. बऱ्याच जणांच्या कमेंट येत आहेत की किचन टूर कर म्हणून, तर लवकरच विचार करते तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा. लवकरात लवकर मी घेऊन येईल आपले किचन टूरचा व्हिडिओ. माठ उचलून ठेवायच्या आधी म्हटलं इथलं क्लीन करून घेऊयात, कारण दोन तीन दिवस तिथं काही हात लागत नाही क्लीन वगैरे करायला. वरचं वरचं जे काय आहे ते पुसून घेते आणि थोडंफार अन्न इकडं तिकडं सांडतंच ना, त्याच्यामुळे मग ते त्याच्याखाली पण जाऊन बसतं जिथं मी माठ ठेवते तिथं. सो मग सगळं तिथलं क्लीन करून घेतलं आणि माठ हा उचलायला एवढा जड आहे ना की काय सांगू तुम्हाला. पण दरवेळेसच ह्यांची वाट बघणं खरंच चुकीचं आहे आणि मग ते ती जोपर्यंत वस्तू आपली जागच्या जागी जाऊन थांबत नाही ना तोपर्यंत आपल्याला काम झाल्यासारखं वाटतच नाही आणि मग कुठंतरी किचनवरती राडा दिसेल किंवा बेसिनवरती, म्हणून मग मी आपलं लगेचच माझं मी काय आहे ते करायला घेतलं आणि अर्ध्याला थोडासाच वरती माठ मी भरून दिला होता. म्हटलं ज जो काही जग आहे ना त्याच्याने पाणी मला टाकता येईल त्याच्यामध्ये. आणि हा माठ ठेवायला काही लवकर तो बसतच नाही, तिरका मिरका होऊन बसतो आणि जोपर्यंत सरळ होत नाही तोपर्यंत माझी धडपड सुरू असते. आता माठाच्या इथं पण जरासं मी म्हटलं हे करून घ्यावं, कारण हे जे चपातीचा डबा आहे आणि भाजीचा डबा आहे ना मग तिथंच ठेवून देते आणि त्याला काही दुसरीकडे ठेवायला जागा नाही. आणि गॅसवरती मला ठेवायला काहीच आवडत नाही, असं वाटतं नेहमी गॅस मोकळाच असावा. पण ही तेलाची कढई ना मध्येच लुडबुड करते. दोन तीन दिवसातून एकदा घरामध्ये काही ना काहीतरी तळलंच जातं. तर इथे मस्त असं किचन माझं सेट करून झालेलं आहे. संध्याकाळच्या रुटीनमध्ये कधीतरी हे ॲड असतं काम, म्हणजे माझं मी जे काय सकाळी कपडे वगैरे सुकायला घातलेले असतात ना ते मी मग काढून ठेवत असते संध्याकाळी. कधी वेळ भेटला तर संध्याकाळी काढते, कधी नाहीच लक्षात राहिलं, नाहीच वेळ भेटला ना तर मग मी डायरेक्ट सकाळी काढते. पण ते कामामध्ये काम मी करूनच घेत असते नेहमी. आता ह्या वेळेस म्हणजे संध्याकाळचं आत्ता मला वाटते चार पाच वाजलेले असतील, पण एवढं छान वातावरण झालं होतं ना बाहेरचं, असं सगळं भगवामय वातावरण होतं आणि ते बघायला खूप जास्त आवडतो, कारण पाठीमागे डोंगरच आहे. आता लवकरच मस्त पालवी फुटणार आहे सगळ्या झाडांना, कारण गुढीपाडव्याच्या नंतर ना पालवीच फुटते. सो आत्ताच थोडा थोडासा डोंगर हिरवागार दिसायला लागलाय. कधी एकदाचा हिरवागार होईल आणि कधी एकदा पाऊस पडेल असं झालंय मला माहिती आहे का. असं एवढी धूळधूळ वाटते ना, आणि कधी एकदा पाऊस पडेल आणि ती सगळी धूळ शांत खाली बसेल असं वाटते मला. आणि तो पहिला पडणारा पाऊस, त्यात तो मातीचा सुगंध, ते खूप मिस करते मी. असं वाटतं की लवकरच पाऊस पडावा, पण असं वाटतं की नको, गावाकडं आता सगळ्यांचे गहू वगैरे काढायचे चाललेत. आज आमच्या घरचा गहू काढला, मम्मी सकाळी सांगत होती. सो मग मी मम्मीला म्हणत होते की आता पाऊस पडू देत गं मस्त, तर ती म्हटली नको गं बाई, आत्ताशी गहू काढलाय, अजून तो वाळायचा आहे, बऱ्याच गोष्टी आहेत त्या, म्हणून म्हटलं देवाला की नको लगेच पाऊस पडून देऊ. आमच्या घरात थोडीफार धूळ आली तर मी सहन करेल, पण गव्हाला काय झालं नाही पाहिजे, कारण ते माझ्यापर्यंत पण पोचणार आहे. सो असा विचार केला. असं स्वार्थी विचार करणं खरं तर चुकीचं आहे, पण काय करायचं, कधीतरी दोन्ही पण बाजूने आपण विचार करतो. असो, तर इथं ना आता मी माझी तब्येत मस्त बरी झालेली आहे, धनुष पण बरा झालेला आहे. आणि मी काय करते माहिती आहे का, जेव्हा आम्हाला चांगलं बरं वाटतं ना त्यावेळी ज्या काही गोळ्या असतात ना मी त्या सगळ्या टाकून देते, कारण ऑलरेडी संपलेल्या असतात, काही दोन तीन राहिलेल्या असतात ना त्या पण मला आठवणी त्या ठेवायच्या नसतात, कारण एकदा झालेलं दुखणं परत ते कधीच होऊ नये असं मला वाटतं. तर धनुचा प्रॉब्लेम थोडासा वेगळा आहे की लहान मुलांना सर्दी खोकला वगैरे होतोच, कारण ते काही पण खातात पितात, तसं आपलं वेगळं आहे जरा. म्हणून मग मी काय केलं, जी माझी गोळ्यांची चिठ्ठी आहे ना ती जपून ठेवली, जेणेकरून जेव्हा परत हा कधी त्रास झाला, कधी होऊ नये मी तर असं नेहमी देवाकडं सांगते की नको मला बस असला त्रास परत, पण कधी झालाच चुकून तर ह्या गोळ्या आपल्याला रिटर्न आणता येतील. आणि धनुची जी काही सर्दी खोकल्याची औषधं आहेत तशीच ठेवून दिली. आता ही माझ्यासाठी मी इलेक्ट्रॉल पावडर वगैरे आणली होती, कारण मला मधून अधून सारखा विकनेसपणा जाणवतो, म्हणून मग ती इलेक्ट्रॉल पावडर आणली होती. आणि बाकीचं जे काय माझं मेडिकलमधलं सामान होतं ते मी तसंच्या तसं ठेवून दिलेलं होतं, ते सगळं टाकून म्हणजे बाकीच्या ज्या गोळ्या वगैरे होत्या ना ते एकदाच्या टाकून दिल्या.
माझ्या मैत्रिणीने मला छान अशी तुळस आणून दिली आणि मी त्यांना सांगितलं होतं की माझ्यासाठी आणा म्हणून, तर खूप छान ठोंबाज अशी तुळस मला आणून दिली. आता ती उद्या परवा लावायचं काम करणार आहेत, हे करणार आहेत, कारण तेच खूप छान काम करून घेतात ते. संध्याकाळी परत मला व्हिडिओ वगैरे दुसरा शूट करायचा होता, त्याच्यामुळे मला स्वयंपाक बनवायला पण खूप जास्त वेळ झाला. सो म्हटलं ठीक आहे, आता आज जेवणामध्ये मस्त शेवग्याची शेंग बनवा बनवली होती मी, म्हणजे एकीकडे कुकर लावून दिला होता, भाकरी बनवायची होती, पण किचनवरती ना भरपूर सारा राडा होता. सो म्हटलं आधी कोशिंबीर बनवून घेऊयात, सगळं पटपट पटपट आवरून ठेवता येईल आणि त्याच्यानंतर मग ज्या काही दोन भाकरी आहेत त्या बनवता येतील. रात्रीचं ना आता जेवणच जात नाही अजिबात, म्हणजे अर्धी भाकरी बस एवढंच होते, त्याच्यामुळे मी दोनच भाकरी करणार होते. धनुष पण आजकाल भाकरी खायला थोडंसं हे करते, म्हणजे त्याला नकोच वाटते भाकरी खायला. सो म्हटलं आपण जेवण थोडंसं जास्त जावं ना, कारण आत्ताच एकतर तब्येत बरी झाली, त्यात आणखी बिघडायला नको, म्हणून म्हटलं थोडंसं जास्त जेवण जाईल कोशिंबीर केली तर, म्हणून मग कोशिंबीर बनवली होती. ह्यांनी आधीच मला काकडी आणि टोमॅटो चिरून ठेवून दिलं होतं, कोथिंबीर पण चिरून ठेवली होती. फक्त कांदा चिरताना त्यांच्या डोळ्यातून खूप जास्त पाणी येतं, म्हणून ते बोलले की तू फक्त कांदा चिरून त्याच्यामध्ये टाक. कोशिंबीरमध्ये मस्त मीठ आणि साखर टाकून सर्व मिक्स करून घेतलं.
मैत्रिणींनो, कालपासून मला एक्साइटमेंट होती की हे पार्सल मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, कारण सगळ्यांसाठीच हे खूप जास्त हेल्पफुल आहे. मला ना हे इन्स्टा पेज रंग बाय आदिती यांच्याकडून हे मला रिसीव्ह झालेलं आहे आणि चला जास्त वेळ न घालवता तुम्हाला हे मी पार्सल ओपन करून दाखवते. तर ना हे मस्त असे ना ह्याचे ह्याचे पॅचेस आहेत, हे बघू शकता. मस्त आता गुढीपाडवा येतोय, तर त्याच्यासाठी मी त्यांच्याकडून हे ऑर्डर केलं होतं आणि किती सिम्पल सोबर आणि हे परफेक्ट, जशी आपण घराबाहेर रांगोळी काढतो ना सेम तशीच रांगोळी वाटणार आहे. असं वाटणारच नाही की आपण हा कुठेतरी पॅच ठेवला आहे म्हणून. बघू शकता कलर कॉम्बिनेशन खूप मस्त केलेलं आहे. मला तर खूप जास्त पेजवरती ना वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स अवेलेबल आहेत. जर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर तुम्ही नक्की घेऊ शकता आणि मी तर सांगेल की खरोखरच घ्या म्हणून. पॅकेजिंग हे आपल्याला असं रिसीव्ह होणार आहे आणि पॅकेजिंग खूप मस्त आहे बरं का. तर त्यातली पहिली ही डिझाईन. आता ही डिझाईन जर ठेवली आपण, पॅच जर ठेवला ना खाली, तर याला कोणच म्हणणार नाही की हा पॅच ठेवलाय म्हणून. सगळ्यांना असं वाटेल की रिअल आपण ही रांगोळी काढलेली आहे म्हणून. ती कलर कॉम्बिनेशन किती मस्त केलं ना ह्याचं, मध्ये असं मिरर वगैरे लावलेलं आहे, खूप छान वाटते, बघू शकता तुम्ही. ही मस्त अशी पावलं आहेत, किती मस्त वाटतायत ना लक्ष्मीची पावलं, जी की आपण उंबरठ्यावरती जरी ठेवली ना तर इतका मस्त शोभा येणार आहे ना उंबरठ्याला. हे मी तुम्हाला सगळं मी जेव्हा ठेवणार आहे ना तेव्हा नक्कीच दाखवणार आहे, जे की तुम्हाला पण खूप जास्त आवडेल. ह्यातली ही डिझाईन मला खूप आवडली. ही रोज मी देवघरात म्हटलं तरी ठेवू शकते. बघा किती सिम्पल आणि सोबर वाटते आणि पॅच वाटत नाहीये हा. असं वाटतंय की खरोखरच आपण रांगोळी काढलेली आहे म्हणून. आणि then हा कमळ किती मस्त वाटतोय ना. आता ह्या रांगोळीचं खासियत सांगते तुम्हाला. ही रांगोळी जर आपण व्यवस्थित आहे अशी पॅक करून ठेवली ना, म्हणजे हे दिस जसं दिसतंय ना तसं व्यवस्थित जर पॅक करून ठेवलं तर ही रांगोळी आपण पाच ते सहा वर्ष वापरू शकतो. आता बऱ्याच जणांना प्रॉब्लेम असतो, रांगोळी काढायला खूप जास्त आवडते पण त्यांच्याकडे वेळ नसतो. काही काहींचं असं असतं की त्यांच्याकडे वेळ असतो पण त्यांना रांगोळीच काढता येत नाही, जे की मी त्यातली आहे. मला मला असं वाटतं की दार माझं खूप छान सजवलेलं असावं, पण असं होत नाही आहे माझा प्रॉब्लेम. आणि बऱ्याच जणींचा असा प्रॉब्लेम असू पण शकतो, हे मी खात्रीशीर सांगते.
जर तुम्हाला ह्यातलं काही प्रोडक्ट जर हवं असेल ना तर मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर खाली मेन्शन करते किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देऊन देईल त्यांचा नंबर किंवा जे काय बाकीचं आहे ते पण देऊन देईल. जर तुम्हाला हवं असेल तर नक्की त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि आता गुढीपाडवा जवळ येतो तर गुढीपाडव्याची तुम्ही पण थोडीशी त्यांच्याकडून शॉपिंग करा अशी माझी इच्छा आहे. सो चला, आवडलं असेल तर नक्की लाईक करा.
चला तर मग या छान रांगोळीसोबत मी आजचा व्हिडिओसुद्धा इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.